अक्कमहादेवी आणि अल्लमप्रभू समाजाचा शंभरवा प्रयोग, फक्त महिला कलाकारांनी साकारलेले रूपक. सोलापुरातील समाज प्रबोधनात्मक संस्था श्री शंकरलिंग महिला मंडळ गेल्या अनेक दशके लिंगायत तत्वज्ञान, स्त्रीशक्ती व सामाजिक परिवर्तनावर आधारित नाट्यरचनांच्या माध्यमातून समाजाची दिशा देत आहेत. या संस्थेच्या महिला कलाकारांनी साकारलेल्या रूपक नाटकाचा शंभरावा प्रयोग बसव जयंतीच्या निमित्ताने अत्यंत भव्य स्वरूपात सादर होत आहे.
ओम श्री गुरु बसवलिंगन्मा. सर्वांना शरण शरणार्थी. आता आम्ही बसव जयंतीनिमित्त बाराव्या शतमानातलं बसवेश्वरा काळातलं सगळं अनुभव मंटपातील अक्कमहादेवी ಮತ್ತು अल्ल अल्लम प्रभुदेव यांचा संवाद शंभरवा प्रयोग बसव महा बसव मंडळ म्हणून सवेरा नगरमध्ये आहे, ते तिथं शंभरवा प्रोग्राम करणार आहे. आज आहे नव्याण्णवचा प्रोग्राम शेळगीमध्ये आहे.
काय सांगाल नेमकं?
म्हणजे आम्हाला पहिल्यांदा एवढं माहीत नव्हतं की आम्हाला म्हणजे जेंट्स घेतले तर घरातलं सगळे काय करतात म्हणून. आणि पहिला होतं ह्या काळातलं पुरुष स्त्रियांच्या भूमिका करून करत होतो, आम्ही का करू नये असं आम्हाला वाटलंय. म्हणजे पुरुषाचं ते काय हे नाही आहे, म्हणजे काय ह्याच्यामध्ये काय वेगळं नाही आहे, म्हणून आम्ही पहिल्यांदा सुरू केलं. आणि घरातलं सगळं सपोर्ट पण देतात, दोन्ही आहे म्हणून दोन्ही मुळात आम्ही हे पुरुषांचं पात्र पण आम्हीच करतो आहोत. आणि ते एक सगळ्यांना ह्या दृश्यामधले सगळ्यांना कळवावं, संत लोकांचं शरण लोकांचं सगळ्यांना हे प्रचार व्हावा म्हणून ह्यासाठी करतो विना दुसरं काही नाही आपले. आणि आम्ही एक पैसा घेत नाही कोणाकडून, ते विशेष आहे. सगळे आलेल्या येणं जाण्याची व्यवस्था त्यांनी करणार आणि आम्हाला जाऊन करायची सेवा आमची आहे एवढंच. तीस तारखेला शंकरलिंग महिला मंडळाकडून ते बसवेश्वर चौक ते शंकरलिंग मंदिरापर्यंत टिपरी टिपरीचा मिरवणुकी आहे बसवेश्वरांचा, त्या दिवशी सर्वांनी येऊन आम्हाला सहकार्य करावे आणि असंच तुमचे सपोर्ट राहावं म्हणून विनंती.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.